श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, विवाहित महिलांनी चुकूनही हे 5 दागिने कधीही घालू नयेत, अन्यथा त्यांचा पती बर्बाद होईल. ज्या महिला जाणून बुजून किंवा अजाणतेपणे हे 5 दागिने घालतात त्यांच्या पतीचा मृत्यू देखील होऊ शकतो. भक्तांनो, अशा जगाची कल्पना करा जिथे प्रत्येक विवाहित महिलेचा मेकअप केवळ तिचे सौंदर्य वाढवत नाही, तर तिच्या घराच्या आनंदाची, पतीच्या दीर्घायुष्याची आणि कुटुंबाच्या समृद्धीचे रक्षक देखील बनतो. आपल्या प्राचीन हिंदू धर्मग्रंथांमध्ये मनुस्मृती, गरुड पुराण, वास्तुशास्त्रात विवाहित महिलेच्या 16 अलंकारांना एक पवित्र कला मानले गेले आहे. केसांच्या विभक्तीत चमकणारा लाल सिंदूर, कपाळावर सजवलेली बिंदी, हातात रंगीबेरंगी बांगड्यांचा झणझणीतपणा, गळ्यात लटकणारा मंगळसूत्र आणि पायात झणझणीत अंगठ्या हे सर्व मिळून विवाहित महिलेला देवीचे रूप देतात. हा मेकअप केवळ सौंदर्याचे प्रतीक नाही, तर सकारात्मक ऊर्जा, आध्यात्मिक संतुलन आणि वैवाहिक आनंदाचा आधार आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की या मेकअपमध्ये केलेल्या छोट्या चुका तुमचे सौभाग्य दुर्दैवात बदलू शकतात? आजच्या आधुनिक युगात जेव्हा आपण फॅशनच्या ग्लॅमरमध्ये हरवून जातो, तेव्हा आपल्या शास्त्रांचे आणि गुरूंचे शिक्षण आपल्याला योग्य मार्ग दाखवते. चला अशा एका कथेच्या प्रवासाला निघूया, जिथे आपण त्या 5 गोष्टी उलगडू ज्या कोणत्याही विवाहित महिलेने चुकूनही स्वीकारू नयेत. या गोष्टी आपल्या गुरु आणि ज्योतिषांच्या शतकानुशतके जुन्या शिकवणी आहेत, ज्या कुटुंबांना आनंदी आणि समृद्ध ठेवण्याचे रहस्य सांगतात. आपण ही कथा अशा प्रकारे रचूया जणू काही एक आजी तिच्या नातवाला प्रेमाने जीवनातील खोल गोष्टी समजावून सांगत आहे, जेणेकरून तुमचे मन देखील जोडले जाईल आणि तुम्ही या चुका टाळू शकाल. ही साधी अंधश्रद्धा नाही, तर ऊर्जा, वास्तू आणि अध्यात्माची सखोल समज आहे. म्हणून तयार व्हा, कारण हे ज्ञान तुमचे जीवन आणखीन सुंदर आणि भाग्यवान बनवू शकते. चला एका छोट्या गोष्टीपासून सुरुवात करूया, जी अनेकदा आपल्या मेकअप ट्रेमध्ये घुसते: काळ्या बांगड्या. कल्पना करा की आनंदाने भरलेला सण, करवा चौथ किंवा तीज, घरात दिवे जळत आहेत, हवेत मेहंदीचा सुगंध पसरला आहे आणि तुम्ही लाल साडीमध्ये तयार होत आहात. तुमची नजर त्या चमकदार काळ्या बांगड्यांवर पडते, ज्या तुम्हाला आधुनिक दुकानात खूप आकर्षक वाटल्या. तुम्ही विचार करता की त्यांचा काळा रंग माझ्या साडीने किती सुंदर दिसेल.
आणि तुम्ही विचार न करता त्या तुमच्या हातात घालता. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. पण आरशात स्वतःला पाहताच असे वाटते की कोणीतरी अदृश्य सावली तुमच्या हृदयाला स्पर्श करते. गावातील एका वृद्ध आजीचा आवाज तुमच्या कानात घुमतो. मुली, काळा रंग हा शनिदेवाचे प्रतीक आहे. विवाहित महिलेच्या हातात तो घालणे म्हणजे शनिदेवाच्या क्रोधाला आमंत्रण देण्यासारखे आहे. वास्तुशास्त्रात काळा रंग नकारात्मक ऊर्जेचा वाहक मानला जातो. ही ऊर्जा तुमच्या घराची शांती भंग करू शकते. त्याचा पतीच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. मुलांच्या अभ्यासात अडथळे येऊ शकतात आणि घरात छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे वाढू शकतात. माझ्या मनात एक जुनी गोष्ट येते. एका गावात एक नवविवाहित वधू होती, जी फॅशनची खूप आवड होती. ती करवा चौथला काळ्या बांगड्या घालायची, कारण तिला तिच्या मैत्रिणींपेक्षा वेगळे दिसायचे होते. पण काही दिवसांनी घरात एक विचित्र प्रकारची अशांतता पसरली. पती पत्नीमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होऊ लागली आणि घरातील समृद्धी कमी होऊ लागली. त्रासलेली ती एका ज्योतिषाकडे गेली. तिच्या काळ्या बांगड्या पाहून ज्योतिषी लगेच म्हणाला, मुली, त्या काढून टाक. शनिदेवाला रागवण्याची चूक करू नकोस. तिने लगेच लाल आणि हिरव्या बांगड्या घातल्या, ज्या सूर्य, चंद्र आणि शुक्रग्रहाच्या सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहेत. काही दिवसातच घरात पुन्हा आनंदाचे वातावरण परतले. म्हणून प्रिय बहिणींनो, पुढच्या वेळी तुम्ही बाजारात जाताना तुमच्या ट्रेमध्ये फक्त लाल, हिरव्या, पिवळ्या किंवा सोनेरी बांगड्या आणा. हे रंग तुमचा मेकअप वाढवतीलच, पण तुमचे वैवाहिक जीवन प्रेम आणि शांतीने भरून टाकतील. जेव्हा तुमच्या बांगड्या वाजतात तेव्हा घरात आनंदाचे गोड सूर वाजतात. आता आपण दुसऱ्या चुकीकडे वळूया, जे आकर्षक वाटते पण शास्त्रांमध्ये ती पूर्णपणे निषिद्ध आहे. पायात सोन्याचे दागिने घालणे. सोने हे प्रत्येक स्त्रीचे स्वप्न असते, नाही का? सोन्याचे पायाचे किंवा अंगठ्या घालून तिची चमक, तिची दर्जा, तिचा राजेशाही शैली राणीसारखा दिखावी असे कोणाला वाटणार नाही. पण सोन्याचे पायाचे खरेदी करण्याचा विचार करताच जणू काही कोणी गुरुजी तुम्हाला थांबवतात. मुली, थांबा. सोने हे लक्ष्मी आणि कुबेरचे प्रतीक आहे. पायात ते घालणे हा त्यांचा अपमान आहे. गरुड पुराणात स्पष्टपणे सांगितले आहे की पायात सोने धारण केल्याने घरात गरिबी येते, पतीच्या नोकरीत किंवा व्यवसायात अडथळे येतात, उत्पन्न कमी होते आणि कुटुंब आर्थिक समस्यांशी झुंजते.
पाय पृथ्वीशी जोडलेले असतात. जिथे घाण आणि नकारात्मकता राहते तिथे सोने घालणे म्हणजे संपत्तीच्या देवीला पाडण्यासारखे आहे. एक गोष्ट आठवते. एका श्रीमंत कुटुंबातील एक सून होती, जिला दागिन्यांची खूप आवड होती. तिने सोन्याचा पायघोळ विकत घेतला आणि तो अभिमानाने घातला. काही महिन्यानंतर तिच्या कुटुंबाचा भरभराटीचा व्यवसाय अचानक बुडू लागला. कर्ज वाढत गेले आणि घरात तणाव निर्माण झाला. त्रासलेली ती एका पंडिताकडे गेली. पंडित तिच्या पायघोळकडे पाहून म्हणाला, ही तुझी चूक आहे. सोने वर घालायचे आहे, पायात नाही. चांदी घाला, जी चंद्राची थंड ऊर्जा आणते. तिने लगेच चांदीचे पायघोळ आणि अंगठ्या घातल्या आणि काही वेळातच घराची स्थिती सुधारू लागली. चांदी केवळ शुभच नाही, तर ती स्थिरता, शांती आणि आनंद आणते. तर भगिनींनो, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुमचे पाय सजवण्याचा विचार कराल तेव्हा चांदीची साडी निवडा. पुढच्या पूजेत चांदीच्या अंगठ्या घाला आणि तुमच्या घरात संपत्ती आणि आनंदाचा वर्षाव कसा होईल ते पहा. आता हृदयाला स्पर्श करणारी तिसरी गोष्ट म्हणजे पांढऱ्या रंगाची साडी. आजकाल फॅशन जगात पांढऱ्या साड्या इतक्या लोकप्रिय आहेत की प्रत्येक दुसरी महिला पार्ट्यामध्ये किंवा उत्सवांमध्ये त्या घालते. बॉलिवूडच्या नायिका, फॅशन शो आणि डिझायनर बुटीक सर्वत्र पांढऱ्या साड्या फॅशनमध्ये आहेत. पण तुम्ही ती चमकदार पांढरी साडी निवडताच असे वाटते की एखाद्या वृद्ध महिलेने तुम्हाला प्रेमाने थांबवले आहे. मुली, हा रंग विवाहित महिलेसाठी नाही. आपल्या शास्त्रांमध्ये पांढरा रंग आणि विधवात्वाचे प्रतीक मानला गेला आहे. गुरुजी म्हणतात की विवाहित महिलेचा रंग हा जीवनाचा रंग असावा. लाल रंग जो मंगळाचा आहे, पिवळा रंग जो सूर्याचा आहे किंवा हिरवा रंग जो निसर्गाचा आहे. पांढरी साडी परिधान केल्याने पतीवरील भक्ती कमकुवत होऊ शकते, वैवाहिक जीवनात नकारात्मकता वाढू शकते आणि नातेसंबंध तुटू शकतात. एक प्राचीन कथा सांगते. फॅशनच्या नावाखाली एका मोठ्या उत्सवात एका राणीने पांढरी साडी नेसली होती. काही दिवसातच तिच्या पतीची तब्येत बिघडू लागली. काळजीत पडून ती एका ज्योतिषाकडे गेली, ज्याने तिला सांगितले की पांढऱ्या रंगाने घराची सकारात्मक ऊर्जा शोषून घेतली आहे. वास्तूनुसार पांढरा रंग घराची चैतन्यशीलता कमी करतो. तिने लगेच लाल साडी परिधान केली, जी मंगळाची शक्ती आणते आणि पतीचे रक्षण करते. हळूहळू सर्व काही चांगले होऊ लागले. म्हणून प्रिय बहिणींनो, तुमच्या कपड्यांमध्ये तेजस्वी रंग निवडा. कल्पना करा की करवा चौथला तुम्ही लाल साडी किती दिव्य दिसाल आणि तुमचा नवरा किती बलवान होईल. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही साडी निवडाल तेव्हा लाल, पिवळी किंवा हिरवी साडी घ्या आणि तुमचे घर सकारात्मकतेने कसे चमकू लागते ते पहा. चौथे म्हणजे सुहागनच्या मेकअपचा सर्वात पवित्र भाग म्हणजे सिंदूर. केसांच्या वियोगाला शोभणारा लाल पावडर पतीला दीर्घायुष्याची शुभेच्छा देतो आणि सुहागनचा चेहरा उजळवतो. सिंदूरशिवाय सुहागनचा चेहरा अपूर्ण दिसतो, नाही का? पण गुरुजींनी कडक सूचना दिल्या आहेत. कधीही दुसऱ्या सुहागनची सिंदूर लावू नका किंवा तुमची सिंदूर कोणालाही देऊ नका. का? कारण सिंदूरमध्ये त्या महिलेची ऊर्जा आणि तिच्या पतीचे रक्षण करण्याची शक्ती असते. ती वाटल्याने वैवाहिक जीवनात कलह, वेगळेपणा किंवा आरोग्य समस्या उद्भवू शकतात. मनुस्मृती सिंदूरला पवित्र मानते आणि फक्त पतीसाठीच असते. एक गोष्ट आठवते, दोन मैत्रिणी एकमेकांवर खूप प्रेम करत होत्या. एकदा एकीने खेळकरपणे दुसऱ्याचे सिंदूर तिच्या मांगाला लावले. काही दिवसातच दोघांच्याही घरात एक विचित्र अशांतता पसरली. भांडणे वाढू लागली आणि नातेसंबंध बिघडू लागले. ज्योतिषाने सांगितले की सिंदूर वाटून घेतल्याने त्यांची ऊर्जा विभागली गेली. दोघांनीही लगेच स्वतःचे सिंदूर लावायला सुरुवात केली आणि हळूहळू सर्व काही ठीक झाले. तर बहिणींनो, नेहमी स्वतः किंवा तुमच्या पतीच्या पैशाने सिंदूर खरेदी करा. हो, मंदिरात देवाला अर्पण केलेले सिंदूर इतरांना देणे शुभ आहे, कारण ते सामान्य ऊर्जेचे आहे. दररोज सकाळी सिंदूर लावताना तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा आणि तुमचे जीवन प्रेम आणि सुसंवादाने कसे भरले जाईल ते पहा. आणि आता शेवटची पण सर्वात पवित्र गोष्ट, मंगळसूत्र. ही एक सामान्य सोन्याची साखळी नाही, तर पतीपत्नीमधील अतूट बंधनाचे अमर प्रतीक आहे. गुरुजी म्हणतात की ते कधीही दुसऱ्याला देऊ नका आणि दुसऱ्याचेही घालू नका. मंगळसूत्रात मंगळ ग्रहाची शक्ती आहे, जी पतीला वाईट नजर, अपघात आणि रोगांपासून वाचवते. ते वाटल्याने ही शक्ती कमकुवत होते आणि वैवाहिक जीवनात तणाव, वेगळेपणा किंवा पतीच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. एक जुनी लोककथा ऐकायला मिळते. एका महिलेने तिच्या मैत्रिणीचे मंगळसूत्र विनोद म्हणून घातले. काही दिवसांनी तिचा नवरा आजारी पडला. त्रासून ती एका पंडिताकडे गेली, ज्याने तिला सांगितले की मंगळसूत्राने अग्नीची शक्ती वाढवली जाते. तिने लगेच तिचे मंगळसूत्र घातले आणि दररोजच्या प्रार्थनेत त्याला स्पर्श करून त्याची शक्ती जागृत केली. हळूहळू तिच्या पतीचे आरोग्य सुधारले. म्हणून प्रिय बहिणींनो, तुमचे मंगळसूत्र नेहमी सुरक्षित ठेवा. दररोजच्या प्रार्थनेत त्याला स्पर्श करा आणि त्यात लपलेली दैवी ऊर्जा अनुभवा. हे केवळ तुमचे नाते मजबूत करत नाही, तर तुमचे घर सकारात्मकतेने भरते.
तर प्रिय बहिणींनो, या 5 गोष्टी: काळ्या बांगड्या घालू नका, पायात सोने घालू नका, पांढरी साडी टाळा, दुसऱ्याचे सिंदूर लावू नका आणि मंगळसूत्र शुद्ध ठेवा. हे आपल्या शास्त्रांचे अमूल्य वारसा आहेत. फॅशनसोबतच परंपरेचा आदर करणे किती महत्त्वाचे आहे हे ते आपल्याला शिकवते. आजच्या धावपळीच्या जीवनात या छोट्या सावधगिरी बाळगून तुम्ही तुमचा सुहाग अतूट बनवू शकता. खरा शृंगार तोच आहे जो बाहेरून सुंदर आणि आतून शुभ असेल. आजपासूनच या चुका टाळा आणि तुमचे घर आनंद आणि शांतीचे मंदिर बनवा. जेव्हा तुम्ही या शिकवणींचा अवलंब कराल तेव्हा देवी लक्ष्मी आणि भगवान कृष्णाचे आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत राहतील. तुमच्या घरात आनंदाचा वर्षाव होईल आणि तुमचा सुहाग नेहमीच सुरक्षित राहील. भक्तांनो, ही सर्व माहिती जनहित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धेवर वास्तुशास्त्र उपाय वापरून पहा. आमचे चॅनल या व्हिडिओद्वारे कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.